नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये 36 इंच कटोरी ब्लाऊजची पेपरवरती कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्या मेजरमेंट आहे, तयार उंची आहे 14.5 इंच, छाती आहे 36 इंच, त्याचा चौथा भाग 9 इंच, कमर आहे 32 इंच, बाही आहे 6 इंचाची, दंडघेर आहे 6.5 इंच, मुंडाघेर आहे. मुंडाघेर कसा तर तो ह्या पद्धतीने इथं हा पूर्ण मुंडाघेर आपण मोजून घेतलेला आहे. तर तो आहे 16 इंच, एका बाजूचा 9 इंच 8 इंच, मागचा गळा आहे 9.5 इंचाचा आणि पुढचा गळा आहे 6.5 इंचाचा. तर मागचा गळा 9.5 इंचाचा आहे, तर ह्या मापावरून आपल्याला पेपर कटिंग तयार करून घ्यायची आहे. तर मागचा गळा जरी 9.5 इंचाचा असला त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करून आपण तो 10 इंचाचा कटिंग करत असतो. त्याच्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 5.75 इंच, 6 इंचाला एक लाईन कमी, 6 इंचाला 2 लाईन कमी. इथं अर्ध्या इंचावर अशा पद्धतीने मुंडा उतार द्यायचा आहे. त्याच्यानंतर डीप गळा असल्यामुळे इथं आपल्याला अर्धा इंचाला एक लाईन कमी इतका शोल्डर उतार द्यायचा आहे. तर आपण इथं शोल्डर आणि मुंडा हा मोजून घेतलेला आहे. तर आपली तयार उंची आहे 14.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून आपल्याला 15.5 इंचावरती खुणा करून घ्यायच्या आहेत. तर 36चा चौथा भाग घ्यायचा आहे 9 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि कमर आहे 32 इंच, तर 32चा चौथा भाग घ्यायचा 8 इंच, मागच्या साईडला 1 इंचाचा टक्स आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर ह्या पॉइंटपासून आपल्याला 1.25 इंचावर किंवा 1.5 इंचावर जर का तुमच्या काखेत जास्त चुन्या घोळ होत असेल तर तुम्हाला 1.25 इंच इतकं अंतर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने 1.25 इंचावर एक पॉइंट दिला आणि आपण हा मुंडा उतार दिलेला आहे. तर ह्यापासून आपल्याला बरोबर मागच्या साईडच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मागच्या साईडचा मुंड्याचा आकार मी तर तो 1.25 इंचावर द्यायचा आहे. जर तुम्हाला 1.5 इंचावर द्यायचा असेल तर इतका अंतरावर येतो आणि जर का तुम्ही 1.25 इंचावर देणार तर तो 0.25 इंच हा आतमध्ये येत असतो.
तर बघू शकतात, जर तुम्ही 1.25 इंचावर जर मागच्या साईडचा मुंड्याचा आकार दिला तर हा एवढा भाग हा एक्स्ट्राचं कापड तयार होतं आणि ते काखेमध्ये चुन्या तयार होतात. त्याच्यासाठी शक्यतो आपल्याला 1.25 इंच इतकं अंतर घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला खाली अर्धा इंच तिरकत जाऊन आणि मुंड्याचा आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तर हा सुद्धा एक्स्ट्राचा कापड काखेमध्ये चुन्या घोळ होत नाही. त्याच्यानंतर इथं परत ह्या पॉइंट पासून तर हा आपल्याला 1.5 इंचाचा पकडायचा नाही, शक्यतो आपल्याला 1.25 इंचाचा 36 साईजसाठी द्यायचा आहे. 36च्या पुढे 40 किंवा 48 असेल तर तुम्ही 1.5 इंच द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला अर्धा इंचावर अशा पद्धतीने पॉइंट देऊन आणि पुढच्या साईडच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा मुंड्याचा आकार इथं मोजून घ्यायचा आहे. इथं मी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून दिलं आणि इथून आपल्याला ह्या पॉइंटवर न पकडता आपल्याला ह्या बाजूला मोजायचं आहे. मध्ये आपल्याला पाव इंचापेक्षा एक लाईन जास्त किंवा पाव इंच इतकं शिलाई मार्जिन लागत असेल ते अंतर इथं सोडून आणि आपल्याला मुंडा घेर किती आहे तर तो मोजून घ्यायचा आहे. तर मुंडा घेर आहे 16 इंच, तर 8 इंच आपला इथं यायला पाहिजे. तर इथं बघू शकतात बरोबर 8 इंच आलेला आहे आणि हे वरचा भाग आपला शिलाईमध्ये ऍड होणार आहे. तर मी तो बरोबर इथं 8 इंच येत आहे, म्हणजे आपला मुंडा घेर हा बरोबर आलेला आहे. आणि याच मापावरून आपल्याला बाहीची कटिंग सुद्धा करून घ्यायची आहे. डीप गळा असल्यामुळे आपल्याला गळा ओपन करायचा आहे 2 इंचावर. तर पुढचा गळा आहे 6.5 इंचाचा, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करून 7 इंचावर कटिंग करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं कटोरीचा पॉइंट काढायचा आहे. तर आधी आपल्याला क्रॉस पट्टी मोजून घ्यायची आहे. क्रॉस पट्टी मी ही 2.5 इंचावर मोजून घेत आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या 36 साईजसाठी केव्हाही 5.5 इंचाची कटोरी घेत असतो, परंतु ही कस्टमरला 6 इंचाची हवी आहे, त्याच्यासाठी मी इथं 6 इंचाची घेत आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला 0.75 इंच इतकं अंतर वरती घेऊन आणि इथं 2 2.25 इंच अंतरावर अशा पद्धतीने पॉइंट देऊन आणि ही तिरकस लाईन ओढून घ्यायची. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला 0.25 इंच खाली यायचं. 0.25 इंच खाली येऊन तिने क्रॉस पट्टीला थोडा गोल आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे, म्हणजे कटोरी ही छान बसत असते. हे 6 इंच अंतर परत वरती 6 इंच मोजून आणि सरळ रेष ओढून घ्यायची.
त्याच्यानंतर आपल्याला मागच्या साईडच्या पॉईंटपासून 2.5 इंचावर खून करून घ्यायची आणि त्याच्यानंतर गळ्यापासून आपल्याला 1.25 इंचावर एक खून करून घ्यायची आणि हे तिघही पॉईंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. आणि इथं आपल्याला थोडा असा अशा पद्धतीने गोल आकार देऊन आणि कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पुढच्या साईडचा कटोरीचा भाग आपला पूर्ण तयार झालेला आहे. तर आपल्याला इथं कटोरी वाढवून घ्यायची आहे, क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची आहे, परंतु साईड पार्ट हा आपल्याला वाढवून घ्यायचा नाही. तर गळ्याला इथं मी कट मारून घेतलेला आहे. हे पार्ट मी वेगवेगळे करून घेतले. मागचा गळा 9.5 इंचाचा आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करून 10 इंचावर कटिंग करून घेत आहे. 4.5 इंचाचा मागच्या साईडचा 1 इंचाचा टक्स घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं अर्धा इंच टक्सपासून अर्धा इंचावरती अशा पद्धतीने तिरकस लाईन ओढून आणि त्याची कटिंग करून घ्यायची आहे. आपण इथं गळ्याजवळ शोल्डर उतार दिलेला आहे, तर तो आपल्याला बरोबर कटिंग करून घ्यायचा आहे. तर तो आपल्याला पार्ट जेव्हा आपण तर इथं गळ्याला आपण शोल्डर उतार दिलेला आहे, तो सुद्धा आपल्याला सुरुवातीलाच कटिंग करून घ्यायचा आहे. तर मागची साईड आपली रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर मागच्या साईडच्या मुंड्याचा आकार सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं कटोरी वाढवून घ्यायची आहे आणि क्रॉस पट्टी सुद्धा वाढवून घ्यायची आहे. त्याच्या आधी आपल्याला साईड पार्टला इथं आपल्याला अर्धा इंच तिरकस कटिंग करायचं. मागच्या साईडला आपण हा टक्ससाठी इथं अर्धा इंच कटिंग केली, तेच आपल्याला ह्या साईड पार्टवरती कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून दोघंही पार्ट हे कमी जास्त होणार नाही. हे आपल्याला आठवणीने जर का आपल्याला ब्लाऊजवरती तुम्ही कटिंग करत असाल तर ब्लाऊजवरती करायची आहे आणि जर का तुम्ही पेपर पॅटर्नवरती करत असणार तर पेपर पॅटर्नवरती अशा पद्धतीने आठवणीने करून घ्यायची आहे. त्याच्या आधी मी ही क्रॉसपट्टी वाढवून घेत आहे. क्रॉसपट्टी ही मी 0.75 इंच अशा पद्धतीने सरळ रेषेत आधी क्रॉसपट्टी ही मी 0.75 इंच इतक्या अंतराने वाढवून घेतलेली आहे. त्याच्या
क्रॉसपट्टी आपल्याला पाव इंच खाली जाऊन अशा पद्धतीने तिची कटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर का आपण क्रॉसपट्टी केली तर छान अशी कटोरी बसते. त्याच्यानंतर जशीच्या तशी पूर्ण कॉपी करून घ्यायची. आपण आधी खाली पाव इंच इतकी वाढवून घेतलेली आहे आणि कटिंग करून घेतलेली आहे. तर आपली क्रॉसपट्टीसुद्धा रेडी झालेली आहे. तर एका पेपरवरती मी 1.5 इंचावर अशा पद्धतीने 2 खुणा करून आणि पट्टीने सरळ रेष ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही कटोरी आपण अशा पद्धतीने ठेवून त्याच्या आधी कटोरीला आपण खालच्या बाजूला पाव इंच इतक्या अंतरावर खून करून घ्यायची आहे आणि कटोरी अशा पद्धतीने मध्ये सेंटरवरती तिची खून करून घ्यायची. मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मध्ये सेंटरपासून आपण पाव इंच खाली जिथं खून केलेली आहे ती अशा पद्धतीने पट्टीने सरळ रेष ओढून आणि तो भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बरोबर 1.5 इंच मापाजवळ कटोरी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. जिथं मध्ये सेंटरवरती आपण खून केलेली आहे ती खूनसुद्धा करून घ्यायची आहे आणि पूर्ण कटोरी जशीच्या तशी इथं आपल्याला कॉपी करून घ्यायची आहे. तर कटोरीवरती एक हात ठेवून आणि बरोबर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मध्ये सेंटरपासून वरती आणि खाली सरळ रेष ओढून घ्यायची आणि मध्ये सेंटरपासून खाली 1.5 इंचावरती अशा पद्धतीने पॉईंट देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोघोही साईडला अशा पद्धतीने 1.5 इंच इतकं अंतर मोजून घ्यायचं आणि बरोबर सरळ रेष ओढून घ्यायची आहे. ह्या बाजूला तर आपण आधीच 1.5 इंच घेतलेलं आहे. वरती आय हुकसाठी पाव इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आणि तिथं ते अंतर जे आहे तेच अंतर इकडच्या बाजूला मोजून आणि ते बरोबर पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वाढवलेले जेवढे पॉईंट आहेत ते आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत आणि वरती पाव इंच इतक्या अंतरावर अशा पद्धतीने खून करून आणि शिलाई मार्जिन आणि खाली तिरकस अशा पद्धतीने जाऊ द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी कटोरी आणि इथंसुद्धा ही रेष ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपली ही गोल कटोरी ही तयार झालेली आहे. तिची पूर्ण आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला टक्स कुठे द्यायचे आहेत हे आपण बघणार आहोत. तर या भागाची एक्स्ट्राच्या कागदाची कटिंग करून घेतली.
आणि त्याच्यानंतर कटोरीबरोबर आपल्याला अशा पद्धतीने दोघंही कोने एकमेकांवरती ठेवून आणि जर का थोडा भाग खाली तिरकस होत असेल तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा. इथं आपल्याला शिलाई मार्जिन सोडून आणि 6 इंचाची कटोरी आहे तर 3 इंचावरती अशा पद्धतीने खून करून आणि उभं अंतर 2.75 इंचाचं घेऊन अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हा कटोरीचा आपल्याला टक्स काढून घ्यायचा आहे. तर बघू शकतात खूप छान असा कटोरीला पफ तयार झालेला आहे आणि कटोरीसुद्धा इथं बरोबर ॲडजस्ट होते. अर्धा ते पाऊण इंच इतक्या अंतराने कटोरी ही मोठी असते तर ती आपल्याला बरोबर इथं ॲडजस्ट करायची असते. त्याच्यानंतर कटोरीच्या पॉईंट मी अशा पद्धतीने काढून घेत आहे. तर मी ते पॉईंट बरोबर अशा पद्धतीने करून घेतले आणि त्याच्यानंतर कटोरी बरोबर येते किंवा नाही तर ते शिलाई मार्जिन बरोबर पकडत मी चेकसुद्धा करून घेतलं. तर त्याच्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर बाही आहे 6 इंचाची, तर 1 इंच एक्स्ट्रा घेऊन मी 7 इंचावर अशा पद्धतीने 7 इंच उंची घेऊन आणि तयार पेपर घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी 2.75 इंच किंवा 3 इंचाची आपल्याला ओपन बाजूकडे कॅप हाईट मोजून घ्यायची आहे आणि बंद बाजूकडून मी अशा पद्धतीने 8 इंचावर एक खून करून घेतली. मुंडा घेर आहे 16 इंच, तर मी 8 इंचावर खून करून आणि तिरकस मोजून घेतलं आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. त्याच्यानंतर दंडघेर मी बंद बाजूकडून 6.5 इंच घेतला आणि तिथं पुढे लगेचच शिलाई मार्जिन वाढवून घेतलं आणि हे पॉईंट बरोबर शिलाई मार्जिनचे जोडून घेत आहे. त्याच्यानंतर जे 8 इंच आलेलं आहे तर ते बंद बाजूकडून अशा पद्धतीने पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि इंची टेपने त्याचा मध्य सेंटर आपल्याला काढून घ्यायचा आहे. मध्य सेंटर काढून झाल्यानंतर इथं आपल्याला पाव इंच खाली जायचं. मध्य सेंटरवरती आपल्याला इथं 0.75 इंच येणार अंतर येणार अशा पद्धतीने अंतर मोजून घ्यायचं आहे आणि 1 इंचावर 1.5 इंचावर अशा पद्धतीने वरती 2 खुणा देऊन आणि बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी बाहीचा शेप देऊन घेतला. अर्धा इंचापेक्षा थोडं अंतर जास्त घ्यायचं आहे आणि 1 इंचापेक्षा कमी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी बाही ही तयार करून घेतलेली आहे आणि तीसुद्धा आपल्याला चेक करून घ्यायची आहे, बरोबर परफेक्ट येते किंवा नाही. त्याच्यानंतर पुढच्या साईडला आपण हा माशासारखा आकार दिलेला आहे तो कट करून घ्यायचा आणि मागच्या साईडला बरोबर आपल्याला ते ठेवून आणि चेक करून घ्यायचे. वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आणि मी पेपर पॅटर्न अशा पद्धतीने बरोबर बाही ठेवून बघत आहे तर बरोबर आलेली आहे. जर का पाव इंच कमी किंवा जास्त झालं तर काहीही हरकत नाही, ते फिटिंगमध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो. तर इथं हे परफेक्ट आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी 36 इंच कटोरी ब्लाऊजची कटोरी ब्लाऊजची पेपर पॅटर्न इथं तयार करून घेतलेले आहेत आणि तेही अगदी परफेक्ट पद्धतीने. तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.